जिल्हा परिषदेची शाळा वाचवण्यासाठी या गावानं घेतला एक अनोखा निर्णय पाहूया सविस्तर बातमी मधून गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटसंख्या वाढीबरोबरच गुणवत्ता वाढीसाठी गोंदवले बुद्रुक गावानं आता अनोखं पाऊल उचललंय यंदाच्या वर्षी आता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची घरपट्टी शंभर टक्के माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय ग्रामसभेत घेण्यात आलाय विशेष बाब म्हणजे असा ठराव करणारी गोंदवले बुद्रुक ही सातारा जिल्ह्यातील पहिलीच ग्रामपंचायत ठरली आहे जिल्हा परिषदेची शाळा टिकावी यासाठी राज्यात पहिल्यांदा कोल्हापूर जिल्ह्यातील प्रयाग चिखली नावानं विद्यार्थ्यांच्या पालकांची घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेतला आहे त्यानंतर आता सातारा जिल्ह्यातील गोंदवली बुद्रुक गावानं सुद्धा असाच निर्णय घेतलाय उपसरपंच संजय माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्रामसभेत ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला राजेंद्र अवघडे गुरुदत्त कुलकर्णी यांच्यासह सर्वांनीच संमती दर्शवत गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टिकवण्यासाठी सहकार्याची भूमिका घेतली गोंदवली बुद्रुक मध्ये सन एकोणीसशे तीन साली जिल्हा परिषदेची शाळा सुरू झाली आहे अलीकडच्या काळात मात्र या शाळेची पटसंख्या घटत चालल्यानं ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे म्हणून आता ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असणाऱ्या गावातील शाळा नंबर एक व दोन तसेच कचरेवाडी व वा कवटवस्ती शाळेत पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची घरपट्टी शंभर टक्के माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातील ही तूट भरून काढण्यासाठी सरपंच उपसरपंच तसेच सर्व सदस्य आपले मानधन देणार आहेत या अनोख्या निर्णयाना पालकांना दिलासा मिळणार आहे शिक्षणप्रेमी आणि दानशूर व्यक्तींनीही यासाठी सहकार्य करण्याचा आवाहन ग्रामपंचायतीने केलंय या ग्रामसभेनंतर उपसरपंच संजय माने यांनी आपला आवाज सोबत संवाद साधला ते काय म्हणाले पाच संजय माने गोंदोरे तालुका मान जिल्हा सातारा नेहमीप्रमाणे मी महिन्यातली जी ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये वेगवेगळ्या विषयावर चर्चा झाली पण अनुषंगानं जो एक महत्त्वाचा विषय निदर्शनास आला त्या आमचे मेंबर फरतडे यांनी त्या ग्रामसभेमध्ये विषय मांडला की आपल्या जिल्हा परिषद शाळेची जी पटसंख्या कमी होते त्या पटसंख्येच्या अनुषंगानं आपण जर जी वि जे विद्यार्थी आपल्या जिल्हा परिषद शाळेचे शाळेमध्ये जे पालक घालतील त्या पालकांना आपण घरपट्टी व पाणीपट्टी माफ करून आपण त्या घरपट्टी व पाणीपट्टी माफ केल्यानंतर त्याचा अनुषंगाने जो पाणीपट्टी आणि घरपट्टी जी माफ करणार आहोत ते भरपाई आपण आमचे जे ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच सर्पन्छ, उपसरपंच सदस्यांना जे मानधन मिळतं त्या मानधनाच्या माध्यमातून आम्ही त्या घरपट्टीच्या आणि पाणीपट्टीचा भरपाई आम्ही करणार आहोत आणि जर अनुषंगाने ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज आमचे जे कमी पटसंख्या निर्माण होत चाललेली आहे ती पटसंख्या वाढीसाठी या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल आणि या अनुषंगाने जे शैक्षणिक क्षेत्रातील जे दानशूर व्यक्ती असतील त्या व्यक्तींनी सुद्धा या सगळ्या असणाऱ्या घरपट्टी आणि पाणीपट्टी यामध्ये आम्हाला जी मदत होईल त्यांच्या अनुषंगानं त्यांनी सुद्धा या ठिकाणी दानशूरपणे पुढे यावं आणि ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जी इत्ता च्या एक वर्षासाठी जी मुलं घातली जातील ये त्या येणाऱ्या त्या पालकांना आम्ही एक वर्षासाठी घरपट्टी माफ करणार हो आहोत घरपट्टी आणि पाणीपट्टी तरी सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि सर्व पालकांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये आपली मुलं पहिलीला घालावीत एवढी माझी सर्व ग्रामस्थांना पालकांना विनंती आहे धन्यवाद आपला आवाज न्यूज साठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार गोंदवले